सोलापुरातील गीता गहन फाउंडेशनच्या वतीने वैदिक पौरोहित्य करणाऱ्या 51 पुरोहितांना दुर्गा सप्तशती पुस्तकाचे आज रोजी सोलापूरचे ग्रामदैवता श्री रूपाभवानी मंदिरात वाटप करण्यात आले. गीता गहन फाउंडेशन संस्थापक श्री रंग महाराज औसेकर यांच्या प्रेरणेने गीता गहन फाउंडेशन नवरात्रोत्सव काळात वैदिक कार्य करणाऱ्या पुरोहितांना दुर्गा सप्तशती पुस्तकाचे वाटप करत असल्याचे मत गीता गहन फाउंडेशनचे शहर अध्यक्ष शिवानंद सावळगी यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर व्यक्त केले. सदर प्रसंगी अनिल मसरे, सुनील मसरे, उपाध्यक्ष अनिकेत जवंजाळ, कृष्णा होमकर, नितीन चव्हाण, गुरु पतंगे, मनीष मसरे, सागर कुरापाटी, विजय मोरे, नाना भास्कर, सदाशिव चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते.
आज गीता गहन फाउंडेशन शाखा सोलापूरच्या वतीने सद्गुरू श्री औसा संस्थांचे पीठाधिपती श्री गुरुबाबा महाराज औसेकर व माझे सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर व गीता गहन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीरंग महाराज औसेकर यांच्या संकल्पनेतून 51 पुरोहितांना दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी जो पुस्तक लागतो तो पुस्तक आम्ही आज गीता गहन फाउंडेशनच्या वतीने त्या 51 पुरोहितांना आम्ही आज या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. ते अर्पण करत असताना गीता गहन फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्य व रूपाभवानी देवस्थानचे सर्व विश्वस्त व सदस्य हे आमच्यासोबत आज या ठिकाणी होते. आज रूपाभवानी मंदिरात आम्ही त्या पुस्तकांचं त्या पुरोहितांना अर्पण करून ती सेवा रुजू केली आहे.